Good evening friends, Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि माझे जे व्हिडिओ बघतात अशा सर्वांचे स्वागत आणि अभिनंदन करतो. गेल्या तीन ते चार दिवसापासून काही टेक्निकल तांत्रिक अडचणी असल्यामुळे आपण व्हिडिओ बनवू शकलो नाही, पण आपली ही व्हिडिओची व्हिडिओ बनवण्याची आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर नॉलेज देण्याची ही प्रक्रिया अविरत सुरू राहणार आहे. त्यासाठी मी आपल्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ बनवित आहे की इंग्रजीच्या सव्वीस अक्षरांमध्ये जे एस नावाचे अक्षर आहे, एस, तर या एस या अक्षराचे किती प्रकारचे उच्चार होतात किंवा स्पेलिंग बनवण्यासाठी हा एस जो अडथळा निर्माण करत असेल, तर आजच्या तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहिला तर या एस चे काय काय उच्चार होतात, कोणकोणत्या प्रकारचे उच्चार केले जातात इंग्रजीमध्ये, जेणेकरून आपली इंग्लिश स्पेलिंग किंवा यस या अक्षराच्या संबंधित आपण ज्या ज्या स्पेलिंग तयार करणार त्या बाबतीत आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. लक्षात घ्या, एस, तर या <clears throat> स्पेलिंगमध्ये एस अक्षरानंतर जर I ए, या एस अक्षरानंतर जर I ए आणि I O N असे काही अक्षरे येत असतील तर लक्षात घ्या बरं का, या यस अक्षरानंतर जर I ए किंवा I O N अशा प्रकारची अक्षर किंवा अशा प्रकारची प्रत्यय, ज्याला आपण इंग्रजीमध्ये सफिक्स म्हणतो, असे सफिक्स जर येत असतील तर त्या ठिकाणी या एस चा उच्चार श होतो. काय होतो? श. श शरदाचा. हा, मग या प्रकारच्या काही स्पेलिंग आहेत का आपण बघू. बघा, ए एस I A. आता हिंदीमध्ये याला एशिया म्हणतात. हिंदीमध्ये याला काय म्हणतात? एशिया. पण मराठीमध्ये जर वाचायला गेलं तर याला आशिया म्हणतात आणि आपण आशिया खंडात राहतो. मग बघा, या यस नंतर जेव्हा आय येईल तेव्हा या एसचा उच्चार काय होतो? श. म्हणजे मी सांगितलेला नियम बरोबर आहे, लक्षात घ्या इकडे. दुसरा एक अजून एक शब्द देतो, रशिया. बघा, रशियाची स्पेलिंग बघा. या रशियाच्या स्पेलिंग मध्ये एस नंतर I ए आहे, म्हणजे शंभर टक्के या एस चा उच्चार काय होतोय? श होतोय. म्हणजे कशा प्रकारचे, आता कुणी म्हणतो याला स आहे, कुणी म्हणतो एस आहे, पण हा एस जर इंग्रजीच्या स्पेलिंग मध्ये आला तर स्पेलिंग नुसार त्याचे वेगवेगळे उच्चार होतात आणि त्या उच्चाराला आपण इंग्रजीमध्ये प्रोनाऊन्सिएशन म्हणतो. मराठीमध्ये त्याला उच्चार म्हणतात, अजून मराठीमध्ये त्याला ध्वनी म्हणतात, इंग्रजीमध्ये त्याला साऊंड्स म्हणतात. अशा माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी आपल्याला एक्सप्लेन केलेला आहे. पुन्हा अजून एक शब्द सांगतो, पेन्शन.
आपण एखाद्या नोकरीवर असतो आणि आपण निवृत्त होत असतो सेवापूर्ती सोहळा होऊन, तेव्हा आपल्याला काय भेटत असतं? पेन्शन, है ना? तर बघा, या एस नंतर I O N आलेला आहे, I O N, म्हणून या एसचा उच्चार काय होतो? श होतो. अजून बघा, टेन्शन. आपल्याला जीवनात खूप ताण येतो कधी कधी, है ना? खूप काळजी असते ना, तेव्हा टेन्शन. मग या एस नंतर जेव्हा I O N येतो तेव्हा या एसचा उच्चार काय होतो? श होतो. अजून एक स्पेलिंग मी तुम्हाला देऊ शकतो, सेशन. आता सेशन म्हणजे काय? एखादं अधिवेशन असेल, है ना? एखादं अधिवेशन असेल किंवा पाच महिन्यांच्या एखादा कार्यकाल संपल्यानंतर पुन्हा दुसऱ्या पाच वर्ष पाच महिन्याच्या किंवा पाच वर्षाचा, तर सेशन म्हणजे काय? काही कालावधीनंतर पुन्हा पुन्हा एखादी गोष्ट घेणे. मग बघा, या एस नंतर सुद्धा I O N आलेला आहे. तर बघा, आशिया, Russia, pension, tension, session. मग जर तुम्हाला कोणी विचारलं की या एस नंतर I O N आलेला आहे, तर तेव्हा काय सांगायचं? एस नंतर जेव्हा I O N येतो किंवा I A येतो तेव्हा एसचा उच्चार काय होतो? श होतो. मग आता हा झाला एक टॉपिक. अजून पुन्हा एस चे कोणकोणते उच्चार होतात ते आपण बघू. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या पुस्तकातून, तुमच्याकडे जे काही इंग्रजीचं पुस्तक असेल ना, इयत्ता पहिलीपासून तर दहावीपर्यंत असे हजारो शब्द शोधा, प्रॅक्टिस करा, नियम पाठ करू नका. बघा, तुम्हाला एक सुविचार माहित असेल इंग्लिशमध्ये, Practice makes a man perfect. सरावाने माणूस काय होतो? परिपूर्ण होतो. मग तुमच्याकडे डिग्री असेल नसेल, पण जर आपण अभ्यास केला तर सर्व काही आपल्याला माहिती होऊ शकतं. आता बघा, या यसच्या सोबतीला जेव्हा यच येतो, लक्षात घ्या बरं का, या यसच्या जोडीला किंवा सोबतीला एच येतो तेव्हा या एसचा आणि एचचा मिळून श उच्चार होतो. पुन्हा काय होतो? श उच्चार होतो. हा, मग लक्षात घ्या. मग याच्या काही spelling, S H A R E, share. Share म्हणजे काय? एक दुसऱ्याला एखादी गोष्ट वाटणे, हिस्सा देणे, त्याचा भाग देणे, शेअर करणे, हा ना, शेअर. त्याच्यानंतर अजून एक स्पेलिंग घेऊ आपण, शर्ट. बघा, शर्ट काय? आपण वेगवेगळ्या रंगाचे, कलरचे कपडे घालत असतो, शर्ट. मग या शर्टच्या स्पेलिंग मध्ये एस एच आलेला आहे, म्हणून या एसचा उच्चार श होतो. शर्टच्या स्पेलिंग मध्ये पण एस एच आलेला आहे, म्हणून या एस एच चा उच्चार शर्ट होतो. अजून तुम्हाला काही स्पेलिंग, शाईन. बघा, शाईन म्हणजे काय? चकाकणे, एस एच, है ना? त्याच्यानंतर अजून शोल्डर. शोल्डर म्हणजे काय? खांदा. शोल्डर म्हणजे काय? हा खांदा आहे ना. तर बघा, शाईनच्या स्पेलिंग मध्ये एस एच, शोल्डरच्या स्पेलिंग मध्ये देखील एस एच, शर्टच्या स्पेलिंग मध्ये एस एच आणि शर्टच्या स्पेलिंग मध्ये सुद्धा एस एच. मग या ठिकाणी एस एच चा उच्चार काय होत आहे? श. मग तुम्ही जर असं व्यवस्थित लक्षात ठेवलं, मला वाटतं की you will not make spelling mistake. तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक होणार नाही, है ना? आता बघू अजून एस चे कोणकोणते उच्चार होतात. म्हणजे आजपासून तुम्हाला या एसच्या बाबतीत कधीच अडचण येणार नाही, तुमची स्पेलिंग चुकणार नाही, राईट? बघा, हा जो एस आहे याचा मुख्य उच्चार होतो स. हा जो एस आहे त्याचा मुख्य उच्चार काय होतो? स. मग स वरून कोणकोणते स्पेलिंग आहे बघू आपण. बघा, संडे, राईट, सूरज एखाद्या मुलाचं नाव असू शकतं. त्याच्यानंतर समर, समर म्हणजे काय? उन्हाळा, राईट. बघा अजून एक स्पेलिंग घेऊ, सिस्टर, सिस्टर म्हणजे काय? बहीण, राईट. आणि त्याच्यानंतर अजून एक शब्द घेऊ, स्मार्ट. आता या सगळ्या शब्दांचं निरीक्षण जर तुम्ही केलं तर इथं हा एसचा उच्चार काय होते संडेच्या स्पेलिंग मध्ये? स, संडे. सूरजच्या स्पेलिंग मध्ये सूरज, स. इथं समर, इथं सिस्टर, इथं स्मार्ट, राईट. मग आपण पहिले काय पाहिलं की त्याचा श उच्चार होतो, त्याच्यानंतर आपण काय पाहिलं पुन्हा श उच्चार होतो, त्याच्यानंतर काय पाहिलं एसचा मुख्य उच्चार काय होतो? स. म्हणजे अक्षर एक, लक्षात घ्या बरं का, इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये अक्षर एक पण उच्चार कसे बदलतात? मग हे उच्चार बदलतात, त्यामुळे दहावीच्या मुलाला सुद्धा स्पेलिंग येत नाही. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. बारावीच्या मुलाला स्पेलिंग येत नाही. मग त्यामुळे काय होतं माहिती का, विद्यार्थी कोमात, मास्तर जोमात आणि पालक तानात, बरोबर आहे ना? गरीब जो पालक असेल, शेतकरी पालक असेल, तो जर त्याच्या मुलाला किंवा मुलीला शाळेत पाठवत असेल आणि तो दहावीला गेलेला असून किंवा बारावीला गेलेला असून त्याला जर स्पेलिंग येत नसेल तर तो त्याच्या बापासारखीच त्याला शेती करावी लागेल ना. मग इथं फक्त इंग्रजीचा विषय नाहीये, तुम्हाला मराठी यायला पाहिजे, तुम्हाला गणित यायला पाहिजे, तुम्हाला इतिहास यायला पाहिजे, तुम्हाला सामान्य विज्ञान यायला पाहिजे. आणि आजच्या काळामध्ये जर टिकायचं असेल, दहावी नंतर तुम्हाला काही शिकायचं असेल तर there is no alternative without English. इंग्रजीशिवाय पर्याय नाही.
नाही.
आणि इंग्रजी जर असेल तुम्ही फिजिक्स चांगलं समजेल, तुम्हाला केमिस्ट्री चांगलं समजेल, बायोलॉजी चांगली समजेल, तुम्ही नीट परीक्षेची तयारी करू शकतात, जे डबल ईची तयारी करू शकतात, एन डी एची परीक्षा देऊ शकतात, गेटची परीक्षा देऊ शकतात, सीईटी देऊ शकतात. आणि इंग्रजी जर कच्ची असेल तर दहावी नंतर आपण शिकलो नाही शिकलो काही हरकत नाही. कशाला मायबापाचे पैसे वाया घालायचे. पण नेमकं मी गर्व नाही करत, मी अभिमान नाही करत, बरेच शिक्षक शाळांमध्ये इंग्रजीचे शिक्षक आहेत, पण ते सुद्धा ह्या गोष्टी तुम्हाला दहावीत चालले गेले तुम्ही तुम्हाला फोडून फोडून सांगितलं नाही, त्यामुळे तुम्ही अंधाऱ्यात आहात. त्यांची पगार वाढत गेली पण नुकसान आपलं गरीबाचं होत गेलं, लक्षात घ्या. पुन्हा अजून एसचा कोणता उच्चार होतो ते सांगतो मी, लक्षात घ्या पुढे.
सन सन दोन सन.
हा हा आता बघा अजून कोणता उच्चार होतो बघा एसचा. आता लक्षात घ्या, या एस नंतर जर स्पेलिंग मध्ये बीई कॉमा, त्याच्यानंतर जी, त्याच्यानंतर जीई, त्याच्यानंतर डबल ई, त्याच्यानंतर I E, लक्षात घ्या बरं का, चुकू देऊ नका, नोट्स काढा, वही घ्या, पेन घ्या तुमच्या हातात.
वही आणि पेन घ्या, याचा फोटो घ्या वाटल्यास तुमच्याकडे मोबाईल असेल तर, किंवा तुम्ही जर बघत असाल, वही असेल तुमच्या हातामध्ये, तर मी जे काही नियम सांगत आहे नोट डाऊन, ते नोट डाऊन करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला पुन्हा बघण्याची गरज नाही, तुमची स्वतःची नोट्स तुम्ही वाचू शकता किंवा विसरलात तर माझा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघू शकता तुम्ही. लक्षात घ्या. त्याच्यानंतर ओ ई आणि वाय लक्षात घ्या बरं का. जर या यस नंतर, पुन्हा सांगतोय हा, या यस नंतर यांच्यापैकी कोणतीही अक्षर दिसली, या यस नंतर यांच्यापैकी कोणतीही अक्षर दिसली तर यस चा उच्चार हा ज होतो बघा, है ना. किती विचित्र इंग्लिश बघा बरं. या यस चा उच्चार काय होतो? ज. केव्हा होतो? जेव्हा या यस नंतर यांच्यापैकी कोणतंही अक्षर येईल. मग खरंच ज उच्चार होतो का आपण बघू. बघा, पहिला शब्द मी लिहित आहे ट्राइब्स. आता ट्राईबचा अर्थ काय होतो? जाती जमाती, वेगवेगळ्या जाती जमाती. हा, मग आता बघा हा जो यस आहे की नाही, यस, या यस नंतर काय आलेला आहे? बी. बघा हा बी आहे इथं. मग हा यस नंतर बी आला, त्यामुळे या यस चा उच्चार काय झाला या ठिकाणी? ज झाला. काय झाला? ज. अजून दुसरी स्पेलिंग बघू. डे बॅग्स. बघा बॅग्स, बॅग म्हणजे एक पिशवी आणि बॅग म्हणजे अनेक पिशव्या. मग बघा या जी नंतर इथं जी आहे का बघा, हा जी, या जी नंतर एस आला म्हणून या एस चा उच्चार काय झाला? ज झाला. हा, त्याच्यानंतर बघा एजीज, एजीज बघा हा एजीज म्हणजे काय? कालखंड. इतिहासमध्ये वाचायचो ना आपण, इसवी सन पूर्व है ना, इसवी सन पूर्व, इसवी सन है ना, तर त्यासाठी हा शब्द वापरतात इतिहासमध्ये एजीज. मग बघा या एजीज, या जी नंतर काय आलेला आहे बघा, या जी नंतर एस आलेला आहे. मग या जी नंतर एस आलेला आहे म्हणून त्याचा उच्चार काय होतो? ज होतो बरं का. नोट करा व्यवस्थित. हा, अजून एक घेऊ आपण स्टोरीज. बघा स्टोरीज म्हणजे काय? गोष्टी. स्टोरी म्हणजे एक गोष्ट आणि स्टोरी म्हणजे अनेक गोष्टी. हा, मग बघा आता की या I E नंतर बघा हा I E नंतर काय आलेला आहे? एस, म्हणून या ठिकाणी त्याचा उच्चार काय झाला? ज झाला. मग मी ज्या काही स्पेलिंग लिहित आहे एवढ्या स्पेलिंग आहेत का ज उच्चाराच्या? नाही. तुम्ही काय करू शकता, अशा हजारो स्पेलिंग शोधू शकता, हजारो स्पेलिंग आहेत. आणि एकदा तुम्ही याचा अभ्यास करा, ए टू झेड जेवढी काही सव्वीस अक्षर आहेत त्या सव्वीस अक्षरांचे जे काही वेगवेगळे आवाज निघतात दोन्ही, तुमची कोणतीही स्पेलिंग चुकणार नाही. बिलीव्ह मी, विश्वास ठेवा माझ्यावर, है ना. Experience is a good teacher. अनुभव हा उत्तम शिक्षक असतो. मी खूप हुशार आहे, मला सगळं येतं असं जर मी म्हणत असेल तर I am stupid, मी मूर्ख आहे. पण जर मी अभ्यास केला तर मला बोलता येईल इतरांसमोर, आणि जर मी अभ्यास केला नाही तर मला सुद्धा सांगता येणार नाही. अहो, मी दररोज हजारो शाळांमध्ये फिरतो, मुलांना मी विचारतो सीएटी कॅट, लक्षात घ्या बरं का मुद्दा, सीएटी कॅट किती सोपं आहे. इयत्ता पहिलीपासून आपला गुरुजी आपल्याला शिकवतो की नाही सीएटी कॅट म्हणजे मांजर, पण आज पण बारावीच्या मुलाला सांगता येत नाही याला कॅटच का म्हणतात.
लक्षात घ्या बरं का. सी म्हणजे काय? क. सी म्हणजे काय? क. आणि त्याच्या जोडीला ए लावला म्हणजे काय? का. आणि टी म्हणजे काय? ट. मग याला काट म्हणायला पाहिजे ना, पण लोक कॅट म्हणतात. बघा, M A T mat, M A T mat, याला माट म्हणायला पाहिजे पण लोक मॅट म्हणतात याला, बरोबर आहे ना? एफ ए टी फॅट, याला फाट म्हणायला पाहिजे खरं बघायला गेलं तर. फाटच आहे ना हा. एफ म्हणजे फ, ए म्हणजे काना फा आणि टी म्हणजे ट, फाट म्हणायला पाहिजे, पण लोक फॅट म्हणतात. आजही आजही पाचवी पासून बारावीच्या मुलांना सांगता येत नाही याला कॅट का बरं म्हणतात, याला मॅट का बरं म्हणतात, याला फॅट का बरं म्हणतात. आणि त्याची माय आणि त्याचा बाप दररोज ऊस तोडायला जातो. आपण बीड जिल्ह्यात राहतो, दररोज ऊस तोडायला जातात, राब राब राबतात. मायला सापाची भीती नाही ऊस तोडताना, बापाला त्या ऊसाच्या गाड्यावर बसलेला असतो, उन्हाचे चटके पडत असतात, सूर्य चमकत असतो, तरी सुद्धा तो मुलगा दहावीला जातो, आठवीला जातो, नववीला जातो, बारावीला जातो. त्याने कधीही इंग्रजीच्या सरांना विचारलं नाही याला कॅटच का म्हणतात, याला मॅटच का म्हणतात, याला फॅटच का म्हणतात. त्यामुळे त्याच्या स्पेलिंगा चुकतात. आणि तो बिचारा किंवा ती बिचारी, म्हणजे तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थिनी इतकी भीती असते, English is very difficult subject, इंग्रजी खूप कठीण विषय, म्हणून ते इंग्रजीचे पुस्तक उघडत नाही आणि इयत्ता दहावीमध्ये जेमतेम पास होतात आणि जेव्हा अकरावीला ॲडमिशन घेतात नेमकं इंग्रजीमध्ये नापास होतात आणि पुढचं भविष्य त्यांच्या बर्बाद होतं. म्हणून एकदा का तुम्ही हे सगळे नियम लक्षात ठेवले ना, तुम्हाला गॅरंटी देतो मी, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो मी, तुमची स्पेलिंग चुकणार नाही, तुम्हाला इंग्रजीविषयी पश्चाताप करता येणार नाही. तुम्हाला पुन्हा सांगतो, जर तुम्ही इंग्रजी शिकलात तुम्ही मुख्याध्यापक बनू शकतात, तुम्ही डॉक्टर बनू शकतात, तुम्ही इंजिनियर बनू शकतात, तुम्ही कलेक्टर बनू शकतात, तुम्ही काही बनू शकतात. आणि इंग्रजी शिकून जर काही बनू शकले नाही तर इंग्रजी ही अशी भाषा आहे तुम्हाला कधीही उपाशी ठेवणार नाही. आणि I am I best example for you, तुमच्यासाठी मी उत्तम उदाहरण आहे. इंग्रजीवर पोट भरू शकता तुम्ही फक्त, पण तुम्हाला डिटेल नॉलेज पाहिजे. मग इंग्रजी यायला पाहिजे असं काही आहे का? मराठीच्या शुद्ध लेखनाचा अभ्यास करा, गणिताचे मास्टर व्हा, विज्ञानाचे मास्टर व्हा, जनरल नॉलेजचे मास्टर व्हा, रांगोळी काढा, चित्रकलामध्ये मास्टर व्हा, तुम्हाला पटेल त्या विषयामध्ये मास्टर व्हा आणि त्या कलेवर जीवन जगता येतं शंभर टक्के. मी दररोज अनुभव घेतो. म्हणून माझी एकच विनंती आहे, माझा व्हिडिओ जो कोणी बघत असेल, गरीबातला गरीब मुलगा इंग्रजी शिकला पाहिजे, गरीबातल्या गरीब मुलीला इंग्रजी यायला पाहिजे, गरीबातला गरीब पालक घरी बसून इंग्रजी शिकला पाहिजे. आणि एकदा जर तुम्ही हे समजून घेतलं ना, मला काही नको तुमच्याकडून, एक रुपया नको, ओनली गिव्ह मी ब्लेस. मला काय द्या, फक्त आशीर्वाद द्या. कारण की म्हणतात ना लोक, दवा से दुआ ज्यादा काम करती है. म्हणजे मेडिकलवरची गोळी बाटली भेटते का, ती गोळी घेतल्याने आपलं डोकं काही वेळ शांत होऊ शकतं, पण एखाद्याचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल ना, आपण दोन दिवस जास्त जिवंत राहू शकतो. तर विद्यार्थी मित्र, सर्व पालक आणि जे जे माझे व्हिडिओ बघत आहे, आजचा हा व्हिडिओ आपला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे गरजू विद्यार्थी आहेत, तुमचे जेवढे काही व्हॉट्सअप ग्रुप असतील त्यांना शेअर करा. कारण की संतांनी म्हटलेलं आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, राईट? कारण की हे शेअर करायला याला पैसे लागत नाही हो. आणि आपण जेवढं ज्ञान एकमेकांना देऊ का तेवढं डबलचं ज्ञान आपलं वाढत असतं. अजून एक वाक्य ऐका माझं व्हिडिओ क्लोज करण्याच्या अगोदर. तुमच्याकडे जर पैसा असेल म्हणजे लक्ष्मी असेल तर तुमच्याकडे सरस्वती येईलच अशी गॅरंटी नाही बरं का. तुमच्याकडे जर लक्ष्मी असेल तर तुमच्याकडे सरस्वती येईलच अशी गॅरंटी नाही, पण तुमच्याकडे जर सरस्वती असेल ना तर लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या. तर thank you very much, धन्यवाद.